News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्रमिक नगरच्या बा नागरिकांनी बालाजी चरणी घातलं साकडं, अरुण काकांना बरे करा. श्रद्धेची आरती, प्रार्थनेचा जयघोष, अरुण काकांसाठी श्रमिक बालाजी मंदिरात एकत्र. सावेडीमधील श्रमिक नगर परिसरात माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या आरोग्यासाठी भाविक आणि नागरिकांच्या वतीनं श्रमिक बालाजी मंदिरात बुधवारी सायंकाळी महाआरती करण्यात आली. त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी सामूहिक प्रार्थना आणि श्रद्धेनं साकडं घालण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांसह मंदिर समितीचे सदस्य, नगरसेवक तसेच कराटेपटू खेळाडूंनी विशेष उपस्थिती लावली होती. आरोग्यदायी ऊर्जा लाभावी या भावना व्यक्त करत बालाजीच्या चरणी मनोभावे प्रार्थना करण्यात आली. मंदिरात भक्तिभावानं वातावरण भारलेलं होतं आणि अरुण काकांच्या नावानं जय बालाजीचा जयघोषही घुमत राहिला. या सामूहिक उपक्रमातून परिसरातील नागरिकांचे अरुण काकांप्रती असलेले आपुलकीचे नाते आणि शुभेच्छा स्पष्टपणे दिसून आल्या.
आपण माननीय या शहराचे आमदार माननीय अरुणकाका जगताप यांची प्रकृती अस्थिर असल्यामुळे आपण त्यांच्या प्रकृतीसाठी उत्तम आरोग्यासाठी आपण बालाजी मंदिरमध्ये महाआरती करण्यात आलेली आहे. या महाआरतीसाठी या ठिकाणचे बरेचसे रहिवासी उपस्थित झाले आणि मी बालाजी चरणी प्रार्थना करतो की त्यांची प्रकृती, माननीय अरुणकाकांची प्रकृती लवकरात लवकर चांगली व्हावं असं मी बालाजी चरणी प्रार्थना करतो. आणि
नगर शहराचे विद्यमान आमदार मान्य संग्रामभाई जगताप यांचे पिताश्री मान्य आमदार माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती अस्थिर असल्यामुळे आज आम्ही बालाजी मंदिरामध्ये महाआरतीचं आयोजन केलं होतं. या महाआरतीच्या आयोजनामध्ये आम्ही बा-, बालाजीला साकडं घातलं की अरुण काका जगताप यांची प्रकृती लवकरात लवकर नीट व्हावे अशा आमच्या सर्व श्रमिक नगरमधल्या रहिवासींची आणि सर्व गणेश उत्सव मंडळांची या पद्धतीने आम्ही आरती करून बालाजींना साकडं घातलं की ते लवकरात लवकर नीट व्हावे. आणि गेल्या तीस वर्षापासून अरुण काका जगताप, संग्राम भाई जगताप असतील किंवा सचिन जगताप असतील यांनी वेळोवेळी आमच्या मंदिराला मदत केली आणि इथून पुढेच्या काळात बी अरुण काका जगताप यांच्या हस्ते आमच्या मंदिराला खूप मदत होईल आणि त्यांची प्रकृती स्थिर राहो अशी बालाजी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपल्या या नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांचे असणारे पिताश्री माननीय अरुण काका जगताप हे पुण्यामध्ये रुबी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. त्यांची आरोग्य अत्यंत चिंताजनक आहे. त्यांची प्रकृती उत्तम राहावी, त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हावी अशी प्रार्थना आपण भगवान बालाजींच्या चरणी श्रमिक बालाजी मंदिरामध्ये या ठिकाणी महाआरतीच्या स्वरूपाने या ठिकाणी करत आहोत. आणि ती त्या महाआरतीमध्ये आपण भगवान बालाजींना अशी प्रार्थना केलेली आहे की त्यांचं आरोग्य उत्तम व्हावं, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावी.
अशी आपण भगवंताच्या चरणी प्रार्थना.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.